महात्मा बसवेश्वर महाराज की
शंकर भगवान की जय.
आज आपण आलो आहोत धारावी शास्त्रीनगर येथे बसवेश्वर सदाशिव मठ. हे खूप प्रसिद्ध असं शंकर भगवंताचं मंदिर आणि मठ आहे आणि खूप दिवसापासून ते बनवण्यासाठी संपूर्ण ह्या समाजाने खूप मेहनत घेतलेली आहे आणि Dhagdhagthi mumbai चॅनलच्या मार्फतही आम्ही नागरिकांना आव्हान केलं होतं आणि त्यानंतरनं जो प्रतिसाद पाहता आज मंदिराचा जो कायापालट झालेला आहे तो एकदम पाहण्यासारखा आहे. आणि मंदिराच्या आरतीसाठी जो काही नगारा असतो तोही एका भाविकांनी भेट आणलेला आहे. त्यांचं नाव आहे यशवंत कवडे. ते सहकुटुंब सहपरिवार इथे आलेले आहेत. तर आपण मंदिर आणि मठाविषयी इथे जाणून घेऊयात की काय सांगाल महाराज आपण संपूर्ण काय सांगाल?
ಕನ್ನಡ ಆಯ್ತು, ಎಲ್ಲ ಸ- ಸ- ಚೆನ್ನಾಗೈತೆ ಕಾರ್ಯಕ್ರಮ.
हा ಬರ್ತದೆ, ಏನಾಗುದಿಲ್ಲ.
ಎಲ್ಲ ಮಠದ ಭಕ್ತರು ನಿಂತುಕೊಂಡು ಎಲ್ಲ ಹೋಮ ಹವನ, ಆ, ಪ್ರತಿಷ್ಠಾಪನೆ ಕಾರ್ಯಕ್ರಮ, ಹರಿಶರಣ ಸ್ವಾಮಿಗಳು ಬಂದಿರು, ಮುಂದೆ ಇವರು ನಾಗ ನಾಗನೇಶ್ವರ ಸ್ವಾಮಿಗಳು ಎಲ್ಲರೂ ಬಂದು ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಎಲ್ಲ ಭಾಗಿಯಾಗಿ ಎಲ್ಲ ತುಂಬ ಸಂತೋಷ ಆಯಿತು. ಎಲ್ಲ ಭಕ್ತ ಮಂಡಳಿ ಸಂಕುಲದವರು, ನವಿ ಮುಂಬೈದವರು ಎಲ್ಲರೂ ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಭಾಗವಹಿಸಿ ತನುಮನದ ಎಲ್ಲರೂ ಸಹಾಯವನ್ನು ಸಲ್ಲಿಸಿದ್ದಾರೆ. ಅವರೆಲ್ಲರಿಗೂ ಧನ್ಯವಾದಗಳು ಹೇಳ್ತಾ ಇದ್ದೀನಿ.
आपका कार्यक्रम के लिए सहभाग किए सब लोग, आंध्रा, कर्नाटक, महाराष्ट्र, संपूर्ण भारत भक्तजन बहुत हेल्प किए, वो लोग के लिए आभारी है। स्वामी जी के नेतृत्व में प्रतिष्ठापन अर्ली मॉर्निंग आज हुआ है।
रवी भाऊ, आपण ही खूप मेहनत घेतलेली आहे. मी जवळून पाहत होतो सर्व गोष्टी. आपले पत्रव्यवहार इथे चालायचे, आपण एकमेकाच्या कनेक्टमध्ये पण होतो. तर मग मठासाठी म्हणजे आपल्या मंदिरासाठी बांधकाम करताना काय कष्ट घ्यावे लागले, काय अडचणी आल्या, लोकांचा सहयोग कसा होता?
आम्हाला ह्या मठासाठी झाले थोडाफार कष्ट, पण हरकत नाही. त्यासाठी आम्ही जे मेहनत केले ते आज तुम्ही पाहू शकता. ते आता मठ कसा दिसतोय म्हणून. ठीक आहे, आम्ही ज्या ज्या आशाने जे मठा केलेत ते आमचे स्थानिक लोक आहेत आणि आमचे जे आमदार, खासदार, नगरसेवक यांच्या एक आशावर आम्ही मठा स्टार्ट केले. पण तरीसुद्धा थोडासा वेळ लागला, पण झाला आमच्याकडून जेवढं तेवढं आम्ही केलं. त्यामध्ये खूप आनंद झालेला आम्हाला पण. आणि आमचे गुरु वगैरे जे आलेत तर त्यांच्या आशीर्वादाने आम्ही ह्या मठाला थोडा यशस्वी केले म्हणून आम्हाला पण खूप आनंद वाटले.
खरं म्हणजे खूप आनंदाचा क्षण आहे सर्वांसाठी, कारण मुंबईसारख्या आंतरराष्ट्रीय शहरामध्ये महात्मा बसवेश्वरांचं जे एक मंत्र आहे आम्हाला सर्वांना जो दिलेला आहे, काय कवे कैलास, म्हणजे आपलं जो काम आहे हेच आपलं दैवत आहे. कारण धारावीसारख्या एवढ्या मोठ्या नगरामध्ये सर्वजण आपापले कामं करून आपण चरितार्थ चालवतात, त्यामधून सुद्धा सामाजिक बांधिलकी म्हणून इथले जे आपले संघटनमधले जे आपले सहकारी आहेत त्या सर्वांनी अतिशय कष्टाने पुढे येऊन या याच्यामध्ये एक सदाशिव मठ, बसवेश्वर सदाशिव मठ म्हणून सर्वांसाठी जे खुलं करून दिलेलं आज, यामुळे आम्हाला खूप आनंद होत आहे. आणि नवी मुंबईमध्ये सुद्धा आम्ही शरण संकुल चॅरिटेबल सोसायटी ही जी संस्था आहे आमच्या संपर्कात ते सतत असायचे. आम्हालाही खूप आनंद झाला की मुंबईसारख्या ठिकाणी आम्ही सर्व बसवभक्त मंडळ येऊन महिलांनी या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात पुढाकार घेतलेला आहे. कारण लिंगायत धर्मामध्ये महिलांना खूप मोठं मानाचं स्थान दिलं जातं. महिलांनी या ठिकाणी संस्थापन करून आमच्या नवीन पिढीला जो त्यांनी आदर्श घालून दिलेला आहे, खरंच वाक वाखाणण्यासारखं आहे. आणि यामुळे या इथल्या कष्टकरी समाज जो आहे हा खरा म्हणजे मुंबई जो समाज, मुंबई शहर ते घडलेलं आहे ते कष्टकरी लोकांमुळे घडलेलं आहे. आणि याच्यामध्ये मुंबईच्या प्रगतीमध्ये कष्टकरी लोकांचं मोठं योगदान आहे. म्हणून ह्या मठाला अतिशय अनन्यसाधारण महत्त्व याच्यासाठी आहे की कष्टातून हे उभारलेलं एक मठ आहे. आणि म्हणून या मठामध्ये प्रत्येकजण जो कोणी कष्टकरी इथे येऊन आपला इथे येऊन प्रार्थना करेल त्याच्या संपूर्ण जे स्वप्न आहे, इच्छा आहे पूर्ण होणार, यामध्ये आम्हाला शंका वाटणार नाही. आणि आम्हाला खूप आनंद होत आहे. आणि याच ठिकाणी तुम्ही सुद्धा न्यूज चॅनल इथे येऊन आम्हाला प्रसिद्धी दिली, यामुळे आम्हालाही खूप खूप धन्यवाद. याचा तुमचंही आम्ही धन्यवाद आम्ही मानतो.
तर आपण सर्व सर्वांच्या भूमिका इथे जाणून घेतलेल्या आहेत, भावना जाणून घेतलेल्या आहेत. भारत माझा देश आहे आणि सारे भारतीय माझे बांधव आहेत, ह्या हिशोबाने आज आपल्या हिंदुत्वाला एक नवीन दिशा मिळत चाललेली आहे आणि आपल्या मंदिराचे संपूर्ण कायापालट आपण पाहतात. खरं तर विश्वाची निर्मिती शंकर भगवान शिवशंकर भोले यांचा महिमा सर्वांनाच माहिती आहे आणि आज मंदिराचं जे कायापालट झालेलं आहे ते पाहता सर्वांच्या चेहऱ्यावरती एक वेगळाच उत्साह आणि आनंद दिसून येत आहे. Dhagdhagthi mumbai प्रतिनिधी महेश कवडे.